हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर हा आहे माझा मराठी चॅनल. तर माझा एक हिंदी पण चॅनल आहे, त्यावरती मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही Marathi vlog स्टार्ट करा. तर आज मी त्यांच्यासाठीच हा नवीन चॅनल घेऊन आलेली आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्ही माझ्या या चॅनलला तसंच प्रेम कराल आणि तसाच सपोर्ट कराल. तर आजची ही जी पहिली व्हिडिओ आहे ती आपण स्टार्ट करूया. तर आत्ता आहे ना संध्याकाळ संध्याकाळची वेळ होती आणि मी एक ना नवीन युनिट ऑर्डर केला होता की ज्याच्यामुळे घराचा थोडासा लुक माझा बदलेल. तर त्यासाठी मी थोडीशी जागा केली होती माझ्या डायनिंग रूममध्ये, कारण डायनिंग रूममधलीच प्ले थिंग मी ऑर्डर केली होती. तर ती जस्ट रिसीव झाली होती आणि त्याचं असेंबल चालू होतं एका रूममध्ये. तर त्याच्या आधी मी इथे जागा करून घेतलेली आहे. तर इथे आरुषच्या रूममध्ये त्याचं असेंबल चालू होती आणि पूर्ण रेडी झाल्यावरती मी तुम्हाला दाखवणारच आहे की ते काय आहे. तर हे जे असेंब्ली वगैरे आहे किंवा ह्याची डिलिव्हरी कॉस्ट वगैरे आहे ते सगळं मला फ्रीमध्ये भेटलेलं आहे, कारण मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं होतं. आणि आत्ता तुम्हाला रिव्हील होईलच की हे काय आहे. तर तुम्हाला दिसत असेल तर इथेच माझं डायनिंग रूम आहे, जिथे डायनिंग टेबल ठेवलेला आहे आणि तिथेच मी एक हे युनिट ऑर्डर केलेलं आहे. तर हे आहे एक क्रॉकरी युनिट की जे मला खूप दिवसांपासून घ्यायचं होतं. आणि माझं तुम्हाला दिसत असेल इथे एक वुडन फर्निचर, इथे वुडन कॅबिनेट्स पण दिलेले आहेत, पण त्याची जी काच आहे ना ती काळी आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये लाईट देखील आहे, पण जसं क्रॉकरी डिस्प्ले व्हायला पाहिजे तसं होत नव्हतं. त्याच्यामुळे मी हे एक नवीन युनिट ऑर्डर केलं होतं. तर असा फ्रेश व्हाईट कलरमध्ये हे क्रॉकरी युनिट मला रिसीव झालेलं आहे की जे मला म्हणजे हाईट थोडी जास्त वाटली. तर ह्या युनिटला ना थोडंसं डेकोरेट करण्यासाठी तुम्हाला वरती दिसत असेल मी एक प्लांटर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांट ठेवलेले आहेत की ज्याच्यामुळे आहे ना त्याचा लुक थोडासा बदलेला आणि तुम्हाला दिसत असेल तर इकडच्या साईडला एंट्रन्स होती, तर एंट्रन्समधून ना ते जे क्रॉकर युनिट आहे ना ते खूप छान दिसत होतं त्या आर्टिफिशियल प्लांटमुळे. तर हे थोडंसं आपण आता क्लीन करून घेऊया आणि त्याच्यानंतर मी दाखवते की माझ्याकडे काय काय क्रॉकरी आहे आणि ती मी याच्यामध्ये कशी ऑर्गनाईज करणार आहे. तर I hope तुम्ही माझ्या फर्स्ट व्हिडिओला तसंच सपोर्ट कराल आणि मी म्हणजे आशा करते की तुम्हाला माझी ही जी व्हिडिओ आहे ती आवडली असेल.
तर क्लिनिंग करण्यासाठी ना मी एक आपलं विम लिक्विड आणि त्याच्यामध्ये थोडंसं विनेगर ॲड करते आणि विनेगर थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये ठेवते, कारण त्याचा जो स्मेल आहे ना त्याच्यामुळे घरामध्ये काही झुरळ किंवा काही राहत नाही. आणि काच आहे ती मी आपल्या प्रॉपर कोलिनने क्लीन करते. त्याच्यासाठी आपण हँडवॉशचं जे आपलं लिक्विड आहे ते देखील घेऊ शकतो, पण हे नवीन आहे आणि माझ्याकडे ऑलरेडी कोलिन होतं, त्याच्यामुळे ते कोलिननेच क्लीन केलेलं आहे. त्यानंतर माझी मुलगी स्पृहा आहे, ती खूप लहान आहे आणि ती आहे ना खालचे कॅबिनेट सारखे ओपन करत होती, दोन दिवस ते घरात होतं तेव्हा. त्याच्यामुळे मी खालच्या कॅबिनेटमध्ये आहे ना आत्ता तरी काही ऑर्गनाईज करणार नाही आहे, पण त्याच्यासाठी मी ना किड्स लॉक ऑर्डर केलेले होते, तर ते जेव्हा येतील त्याच्या म त्याच्यानंतरच मी खालचे जे कॅबिनेट आहेत मी त्याच्यानंतरच ऑर्गनाईज करणार आहे आणि ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर खूप काय काय गोष्टी आहेत ना, आता क्रॉकरी युनिट जर आलेलं आहे तर त्याच्यामध्ये स्पेस देखील आहे, त्याच्यामुळे मी बऱ्याच गोष्टी आता मी घेणार आहे, तर ते देखील मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर पूर्ण क्लिनिंग करून झालेलं आहे, तर डायरेक्टली मी त्याच्यामध्ये ऑर्गनाईज नाही करणार, कारण कसं होतं आपल्याला लक्षात येत नाही की आपण कुठे काही गोष्टी ठेवल्या पाहिजेत. त्यासाठी ना ही पूर्ण जी क्रॉकरी आहे ना ती मी पूर्ण डायनिंग टेबलवरती काढून ठेवलेली होती, कारण काय होतं ना त्याच्यानंतर आपल्याला थोडी आयडिया येते की कोणती गोष्ट कुठे ठेवल्यावरती छान दिसेल. त्याच्यामुळे मी पूर्ण जी क्रॉकरी आहे ना ती माझ्या ओल्ड कॅबिनेटमधून काढून पूर्ण डायनिंग टेबलवरती ठेवली होती आणि आता मी त्याला व्यवस्थित ऑर्गनाईज करते. तर तुम्ही बघितलं तर सगळे हे जे आपले सर्विंग पॉट जे आहेत ते सगळे मी वरती ठेवलेले आहेत आणि थोडीशी जागा दिसली तर तिथे मी एक आपला टी पॉट पण ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे जे आपले ट्रेज आहेत ना ते आपले खूप कलरफुल आणि असे छान म्हणजे फुलांची जी डिझाईन आहे ना ती खूप छान दिसतीये, त्याच्यामुळे ते मी असे उभे ठेवलेले आहेत, ज्यामुळे जे आपले ट्रान्सपरंट ग्लास वगैरे आहेत ना त्याचा लुक छान येईल. त्यानंतर ह्या सगळ्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या इथे मी ठेवते. ह्या सगळ्या डिनर प्लेट्स आहेत आणि त्यासोबत क्वार्टर प्ले क्वार्टर प्लेट्स देखील आहेत, तर त्या इथे मी ठेवते. आणि त्याच्यासोबतच आपले जे सर्विंगच्या ज्या छोट्या प्लेट्स आहेत ना त्या मी इथे ठेवती आहे. त्याच्यानंतर हे एक माझ्याकडे रोटेटिंग ऑर्गनायझर आहे की ते खूप छान असं रोटेट होतं आणि हे पूर्ण वुडन मटेरियल आहे. त्याच्यामुळे ना ह्याचा म्हणजे काही पण गोष्टीची जी जागा आहे ना ती आपण खूप छान पद्धतीने यूज करू शकतो.
तर माझं पूर्ण क्रॉकरी युनिट आहे ना, वरचा पोर्शन तरी पूर्ण ऑर्गनाईज झालेला आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हे जेव्हा पण मी काही ऑर्गनायझेशन करते किंवा काही पण क्लिनिंग किंवा एक्स्ट्रा जे काम आहे ते करते ना, तेव्हा माझी मुलगी स्पृहा झोपलेली असते तेव्हाच मी हे काम करू शकते ना, तर ती मला हे काहीच करू देत नाही. तर तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. तर संध्याकाळी चहा घेऊन परत दुसरी कामं होती ती करायचीच होती. काही ग्रॉसरीची शॉपिंग केली होती, ती आदल्या दिवशीच केली होती आणि ते तसेच बॅग्ज आणून ठेवले होते आणि ते असंच खूप दिवस नाही ठेवू शकत. मला खूप जास्त पसारा किचनमध्ये किंवा पूर्ण घरामध्ये आवडत नाही. काय माहिती, म्हणजे ते एक ओ सी डी झाल्यासारखं झालं आहे की जी गोष्ट घेतलेली आहे ती त्याच्या त्याच्या जागेवरती गेल्यावरतीच बरं वाटतं. तर हे ग्रॉसरीचं सामान काल आणलं होतं ते आज मी पूर्ण ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. तर खूप जास्त ग्रॉसरी शॉपिंग नव्हती, लिमिटेड शॉपिंग होती. पण माझं लॉन्ड्रीचं जे आपले सर्फ एक्सेल वगैरे ज्या पावडर आहेत त्या संपल्या होत्या मेन, तर त्यासाठी मी डीमार्टला गेली होती. तर त्यासोबत जे काही थोडंफार ग्रॉसरीचं सामान जे संपलं होतं ते देखील घेतलं मी. तर लॉन्ड्रीसाठी आहे ना मी काय करते, म्हणजे आपण असे जे पॅकेट्स येतात ना ते पॅकेट्स तसेच ठेवतो, पण त्याच्या म्हणजे जर थोडा विचार केला ना तर आपले जुने जे कंटेनर्स आहेत ना, जे आपल्या किचनमध्ये जुन्या बरण्या ज्या खराब झालेल्या असतात किंवा आपण यूज करत नसतो, अशा ज्या बरण्या आहेत ना त्या आपण आपल्या लॉन्ड्री स्टोरेजसाठी ठेवू शकतो. तर हे असे जे जुन्या बरण्या आहेत त्या मी माझ्या हे जे पावडर वगैरे आहेत, डिटर्जंट्स वगैरे आहेत त्याच्यासाठी ठेवते. तर पितांबरीसाठी देखील मी असे आपले जे जुने डबे आहेत जे आपण यूज करत नाही आणि किंवा खूप खराब झालेले असतील तर ते मी सगळे असे म्हणजे दुसऱ्या गोष्टीसाठी यूज करते.
आणि विनेगर ना आपल्याला असं छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये लागतो, तर तो आपण असं हँडवॉशचे जे आपले डिस्पेन्सर्स असतात ना त्याच्यामध्ये ठेवला ना तर आपल्याला जेव्हा लागेल तसं आपण हँडवॉश लिक्विड घेतो तसं घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला क्लिनिंगसाठी हे असे स्प्रे लागतात, तर ते देखील मी डीमार्टमधून घेऊन आली होती. आणि गिम डीमार्टमध्ये गेल्यावरती आपल्याला माहिती आहे की आपण एक्स्ट्रा सामान म्हणजे जरी घरात असेल तरी आपल्याला असं वाटतं की हे पण घ्यावं आणि ते पण घ्यावं, म्हणजे मला तर असं खूप वाटतं. आणि मी म्हणजे ग्रॉसरीसाठी जरी गेले ना तर मी वरच्या सेक्शनमध्ये एक राऊंड मारूनच येते की काही नवीन कलेक्शन आलं आहे की नाही बघायला. आणि जर काही नवीन आलं असेल आणि मला असं वाटलं की बाबा हे माझ्याकडे नाही आहे तर ते मी लगेच बाय करते. तर इथे माझी पूर्ण ड्राय बाल्कनी आणि ह्याच्यामध्ये इथे मला कॅबिनेट्स दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये मी सगळं आपलं लॉन्ड्री किंवा आपले जे क्लिनिंगचे वगैरे जे काही लिक्विड्स आहेत ते सगळे मी इथे स्टोअर करते. तर तर माझी लॉन्ड्री पूर्ण ऑर्गनाईज आणि पूर्ण रिस्टॉक झाली होती. त्याच्यानंतर ना आता मी जे काही थोडंफार सामान आणलं होतं ना ते मी आता रिस्टॉक करून घेते. तर मा मी खूप कमी मसाले वापरते आणि त्यामधला मेन आहे फक्त हाच मटन मसाला मी थोडा जास्त वापरते. तर त्याच्यामध्ये मी काय करते ना, दरवेळेस आहे ना थोडे दोन मसाले किंवा तीन मसाले असे मिक्स करून ठेवते, कारण त्याच्यामुळे ना थोडीशी टेस्ट देखील आपली बदलते, म्हणजे भाजीची टेस्ट आहे, कारण मसाल्यांमध्ये काहीतरी क्वांटिटी वेगळी असते. तर मी हे असे मिक्स करून ठेवते. त्याच्यानंतर आपले जे पापड आहेत त्याच्यासाठी असे जे कंटेनर्स असतात ना गोलवाले, त्याच्यामध्ये आपण पापड जर स्टोअर केले ना तर ते व्यवस्थित राहतात आणि एअरटाईट कंटेनर्समध्ये पापड आहेत ना ते कोरडे राहतात. तर हे सगळं काम होईतोपर्यंत ना खूप उशीर झाला होता. तर म्हटलं जेवणासाठी काहीतरी थोडंसं आणि लाईट बनवावं. आणि जे काही एक्स्ट्रा सामान मी ग्रॉसरीमध्ये घेऊन येते ना ते मी वरच्या कॉ कॅबिनेटमध्ये ठेवते. म्हणजे जेव्हा पण मला ग्रॉसरीसाठी जायचं असेल डीमार्टमध्ये तेव्हा फक्त वरचा सेक्शन मी चेक करते आणि तशा प्रकारे मी ग्रॉसरी पुढची जी आहे ना त्याची लिस्ट करते.
अ, त्यानंतर ना आरुषच्या टिफिनसाठी मला खूप सारे अ, स्प्रेड्स लागतात, म्हणजे त्याला हे मेयोनीज वगैरे खूप आवडतं आणि अ, टिफिनमध्ये ना मुलं काही खात नाहीत, त्याच्यामुळे मला हे अ, थोडंफार तरी ॲड करायला लागतं. तर हे सगळे जे आहेत ना खूप सारे स्प्रेड्स आहेत, त्याच्यामुळे त्याला ना मी हा एक पूर्ण कॅबिनेट केलेला आहे. आणि जेव्हा आपण ब्रेकफास्ट करायला लागतो ना तेव्हा तो एक जो ट्रे आहे त्याच्यामध्ये सगळे सॉसेजेस वगैरे आहेत, तर तो एकच ट्रे बाहेर काढून ना मला त्याच्यामध्ये सगळे स्प्रेड्स आहेत ते भेटतात. आणि ते मला इझी होतं जेव्हा आपण सकाळी अ, टिफिन द्यायचा असतो तेव्हा. तर आज मी जसं बोलले की खूप काम पडलं होतं म्हणून अ, मी अ, जेवण जे आहे ना ते साधं बनवलं होतं. तर घरामध्ये पनीर होता, तर म्हटलं अ, पनीर चिली करावी आणि अ, त्यासोबतच डाळ भात तर आहेच आपला, तर डाळ भात आणि पनीर चिली असा मी अ, थोडा म्हणजे चायनीज आणि थोडासा आपला इंडियन अ, टच दिलेला होता जेवणाला. तर त्यासाठी मी इथे पनीर जो आहे ना तो ग्रिल पॅनमध्ये फ्राय करून घेतलेला आहे आणि अ, त्यानंतर अ, याची आपण फोडणी अ, करून घेऊया. अ, तर अशा प्रकारे अ, जे ऑप्शन्स आहेत ना, म्हणजे पनीर किंवा हे जे बेल पेपर आहे किंवा शिमला मिरची आहे, कांदा वगैरे आहेत ना, ह्या गोष्टी आहेत ना, ह्या अशा आपण वेगळ्या गोष्टींमधून मुलांना दिलं ना, तर मुलं आवडीने खातात आणि ते त्यांच्या पोटात पण जातं. तर अ, हे असे ऑप्शन्स मी मध्ये अधे आरुषसाठी ट्राय करत असते आणि स्पृहा देखील त्याच्यासोबत कधीतरी ह्या गोष्टी तिखट नसतात तेव्हा ती पण अ, ट्राय करते आणि पनीर तर हे लहान मुलांसाठी चांगलंच असतं. तर अ, हे ऑप्शन मला खूप छान वाटतं मुलांसाठी आणि आपल्याला देखील ह्या गोष्टी आवडतातच. तर अशा प्रकारे पूर्ण जेवण झालं होतं आणि अ, त्याच्यानंतर म्हटलं जेवण आज खूप साधं बनवलं होतं म्हणून म्हटलं काहीतरी ड्रिंक्समध्ये करावं. तर इथे मी अ, मोहितो सिरप आहे ना त्याचं अ, मोहितो ड्रिंक बनवून घेते आहे.
तर असा होता माझा एक दिवस. तर तुम्हाला नक्की माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन आहात आणि I know मीच यूट्यूबवरती नवीन आहे इथे मराठी चॅनलमध्ये, तर तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.